चिखलदरा तालुक्यात राहणाऱ्या तिघांनी दुचाकीने एक तलवार सोबत बाळगून amravati शहरात प्रवेश केलाय. हेच तीन युवक तलवार सोबत बाळगून राजापेठ चौकात असलेल्या रघुवीर हॉटेल समोरून जात असल्याची गुप्त माहिती मिळताच राजापेठ डीबी पोलिसांनी सापळा रचला. राजापेठ डीबी पोलिसांनी चिखलदरा तालुक्यातील रायपूर येथे राहणारा 23 वर्षीय राजा प्रभू धांडे, 21 वर्षीय प्रजाप्रभू धांडे, 19 वर्षीय रमण बालुक बेलसरे या तिघांना दुचाकीसह ताब्यात घेतले. त्यांची झडती घेतली असता 25 इंच लांब असलेली तलवार सोबतच दुचाकी असा एकूण 20,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. तिघांविरुद्ध राजापेठ पोलीस स्टेशन येथे कलम 425 आर्म ॲक्ट सह कलम 135 अंतर्गत गुन्हे दाखल केले आहे. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने राजापेठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट, पोलीस उपनिरीक्षक मिलिंद हिवरे, राजापेठ डीबी प्रमुख मनीष करपे, पंकज खटे, रवी लिखितकर, गणराज राऊत, सागर भजगौरे, पंकज गाठे यांनी केली.